सिन्नर तालुक्यामधील पांगरी येथे नवऱ्यानं बायकोचं अपहरण केल्याची घटना घडली आहे. प्रेमविवाहानंतर माहेरी निघून गेलेल्या पत्नीचं पतीकडून मित्रांच्या साह्यानं अपहरण करण्यात आले. पांगरी बसस्थानकाजवळ हा संपूर्ण प्रकार घडलाय. अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. या संपूर्ण प्रकारानंतर खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिन्नरमध्ये प्रेमविवाहानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नीचं मित्रांकडून अपहरण केल्याची घटना घडली. 19 वर्षीय विवाहित महिला ही आपल्या आईसोबत रस्त्याने जात असताना पतीनं आपल्या मित्रांच्या साहाय्यानं तिचं अपहरण केलंय. सासूला मारहाण करत पत्नीचं अपहरण केलं. तर अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. भांडण झाल्यामुळे पत्नी माहेरी निघून गेल्यामुळे पतीनं टोकाचं पाऊल उचललंय. सिन्नर शिर्डी रस्त्यावरील पांगरी बसस्थानकाजवळ हा संपूर्ण प्रकार घडलाय. अपहरणाचा हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून अपहरणानंतर वावी पोलिसांनी वेगाने तपासाची चक्र फिरवत पत्नीची शिर्डी बसस्थानक परिसरातून सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पतीला अटक केली आहे. अपहरण करणाऱ्या वैभव पवार या पतीविरोधात वावी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पतीच्या फरार मित्रांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.